अंडा मसाला ह्या पद्धतीमध्ये करून बघा, सोपी पद्धत आहे, झटपट होणारी रेसिपी आहे अंडा तवा मसाला. अंडा तवा मसाला काय कलर आलेला आहे. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, अंडा तवा मसाला. चला त्याचे साहित्य दाखवतो तुम्हाला. चार अंडी घेतलेली आहेत, दोन कांदा आहेत, दोन टोमॅटो आहेत, लसूण आहे तीन चार पाकळ्या, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, दोन मिरच्या आहेत, घरगुती मसाला आहे, हळद आणि मालवणी मसाला आहे. आता आम्ही तुम्हाला अंडी कशी कटिंग करायची ती दाखवतो. अंडी अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची आहेत, अशा प्रकारे सर्व अंडी कापून घ्यायची उभी. बघा मस्त कटिंग होतं. कांदा घेतलेला आहे, त्याला उभ्या मध्ये कापून घेऊया आणि बारीक कटिंग करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व कांदा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकता किती मस्त कटिंग होत आलेला आहे. अंडा मसाला बनवण्यासाठी टोमॅटो कटिंग करून घ्यायचा आहे, बारीक कटिंग करायचा आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही किती मस्त कटिंग होत आहे. अशा प्रकारे बारीक कटिंग करून घ्यायचा आहे टोमॅटो. एकच टोमॅटो घ्यायचा आहे, जास्त टोमॅटो नाही घ्यायचे, आंबट होईल अंडा तवा मसाला.
तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये दोन पल्या तेल टाकायचं आहे. आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. तेलामध्ये थोडासा मसाला टाकायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अंडी ठेवायची आहेत. अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला अंडी एकदम फ्राय करून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता, एका साईडने फ्राय करून झालेली आहेत, दुसऱ्या साईडने फ्राय करायला पलटी मारून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने फ्राय करून घेतो.
बाकी.
अंडी फ्राय झालेली आहेत. आपल्याला त्यामध्ये एक पली तेल ॲड करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. अशा प्रकारे कांदा पण चांगला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झालेला आहे, त्यामध्ये ॲड करायचा आहे टॅमॅटो. बघा, बघू शकता कसा कांदा मस्त फ्राय झालेला आहे. टॅमॅटो पण चांगला फ्राय झालेला आहे. त्या आपल्याला मसाला टाकायचे आहेत. धना पावडर टाकायचे आहे एक चमचा, मालवणी मसाला टाकायचा आहे दीड चमचा, हळद टाकायची आहे पाव चमचा. आणि मसाले पण चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले पण आपले चांगले फ्राय झालेले आहेत. थोडासा पाणी टाकायचा आहे, ॲड करायचा, थोडासाच करायचा आहे पाणी ॲड. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता मस्त मसाले फ्राय झालेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पहिला पण टाकला होता, आता थोडा टाकायचा आहे. आणि त्यावरती आपली अंडी ठेवायची आहेत जी फ्राय करून घेतलेली आहेत. बघू शकता तुम्ही त्याचा मस्त कलर आलेला आहे अंडा तवा मसाल्याला. अंडी ॲड करायची आहेत अशा प्रकारे. मस्त तवा मसाल्याला कलर आलेला आहे, काय सुगंध सुटलेला आहे छान. वरतून कोथिंबीर टाकायची आहे, ॲड करायची आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त अंडा तवा मसाला तयार झालेला आहे. आपला अंडा मसाला ना तयार झालेला आहे मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त. अशा प्रकारे आपण काढून घेऊया.
अंडा मसाला आपला तयार झाला आहे. बघू शकता किती मस्त छान कलरसुद्धा आलेला आहे. तुम्ही पण करून बघा अंडा मसाल्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.